आपल्या लाडक्या श्री गणरायाचे स्वागत करण्यासाठी अंबाजोगाई शहर हे सजले आहे. शहरातील मुख्य बाजारपेठ ही पूर्णतः सजली असून त्या ठिकाणी गणरायाच्या स्वागतासाठी ज्या काही वस्तू लागतात त्या वस्तू आता बाजारात आलेल्या आहेत. त्यासोबतच अंबाजोगाईच्या बाजारपेठेमध्ये मोठमोठ्या श्री गणेशच्या मूर्ती दाखल झालेल्या आहेत. बऱ्याच मूर्तीची त्या ठिकाणी बुकिंग झालेली आहे आणि अंबाजोगाई शहर हे आपल्या लाडक्या श्री गणरायाचं स्वागत करण्यासाठी सज्ज झाले असून ठिकठिकाणी गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं तयारी करण्यात आलेली आहे. आता उद्या श्री गणरायाचं आगमन अंबाजोगाई शहरामध्ये मोठ्या उत्साहात करण्यासाठी अंबाजोगाईकर सज्ज झालेले आहेत. त्यासोबतच अंबाजोगाई शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी ज्या काही सूचना आहेत प्रशासनाच्या वतीनं त्या सूचना सुद्धा या ठिकाणी पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी जाहीर केलेल्या आहेत. त्या सूचनांचं पालन करायचं आहे, प्रत्येक गणेश मंडळाला करायचं. त्यासोबतच अंबाजोगाई शहरातील प्रत्येक सजग नागरिकांना काही जरी अनुचित घटना किंवा अनुचित प्रकार जर आपल्या लक्षात आला तर तात्काळ त्या संबंधीची माहिती पोलीस प्रशासनाला द्यावायची आहे. त्यासोबतच अंबाजोगाई शहरामध्ये प्रत्येक नागरिकाच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. त्याचाही एक सकारात्मक फायदा या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. या संबंधी कशा पद्धतीने अंबाजोगाई शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासंदर्भात पोलीस प्रशासनाची तयारी आहे, त्या संदर्भात या वार्ता प्रतिनिधीने पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांची भेट घेऊन त्यांच्याशी साधलेला हा संवाद. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अंबाजोगाई शहर पोलिसांच्या वतीनं कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे आणि कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून काय काय आपण या ठिकाणी तयारी केलेली आहे?
तर सर्वांना नमस्कार. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस अधीक्षक नवनीत रावत साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व गणपती मंडळाची व सुजाण नागरिकाची या ठिकाणी बैठक घेऊन त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर नागरिकांनी काय काय उपाययोजना करायच्या त्या दृष्टिकोनातून देखील पूर्वी सूचना दिलेल्या आहेत. स्टेज उभारणीपासून ते काय कॅमेरा लावण्याबाबत आपण पूर्वी सूचना दिलेल्या आहेत. आणखीन लोकांना आवाहन केले आहे की आपण कुठलेही डीजे डॉल्बी न वाजवता पारंपरिक वाद्याचा वापर करावा, जेणेकरून महिलाच्या सुरक्षेबाबत काळजी घ्यावी.
त्याबाबत तसेच आमच्या तयारीच्या दृष्टिकोनातून विचार केल्यास आमच्याकडे कालच एस आर पी प्लाटून हजर झालेला आहे, होमगार्ड्स आलेले आहेत आणि आम्ही सर्व पोलीस यंत्रणा सज्ज आहोत. आम्ही सर्वांनी राईट कंट्रोलचा सराव देखील घेतलेला आहे आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आम्ही सर्वपणे सज्ज आहोत. लोकांच्या कुठल्याही अडचणी येणार नाहीत याबाबत आम्ही पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेत आहोत.
तर अंबाजोगाई शहरामध्ये जे गेल्या दोन तीन महिन्यापासून सीसीटीव्हीचं काम सुरू आहे, मग ते आज बंद अवस्थेत आहे, चालू अवस्थेत आहे किंवा त्याचा कसा आपण या ठिकाणी वापर करून घेणार?
सर्वात महत्वाची गोष्ट सर्व नागरिकांना सांगू शक सांगू इच्छितो की अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशन मार्फत सर्व शहरा अंबाजोगाई शहरामध्ये एंट्री पॉईंट व एक्झिट पॉईंटवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. सध्या जवळपास एकशे सत्तरच्या वर कॅमेरे आपले चालू झालेले आहेत. सर्व चौक, सर्व छोटे मोठे रस्ते त्यामध्ये कव्हर झालेले आहेत. कुठल्याही प्रकारचा कुणीही काही न्यूसन्स करण्याचा प्रयत्न केल्यास अथवा कुठलीही घटना घडल्यास आमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद होणार आहे. त्याच्यामुळे लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हा खूप चांगला विषय आहे. तर सर्वांनी ते पण लक्षात ठेवावं की आपण सर्व सीसीटीव्हीच्या निगराणीखाली आहात.
तर याचा कंट्रोलिंग पॉईंट कुठे आहे नेमका?
या सीसीटीव्हीचा कंट्रोलिंग पॉईंट आमच्या पोलीस स्टेशनमध्ये एक रूम तयार करण्यात करण्यात आलेला आहे आणि सर्व कंट्रोलिंग रूम आम्ही या ठिकाणी पाहून कुठल्या चौकात काय ऍक्टिव्हिटी चालतात हे आम्ही इथं पाहून इथून सूचना देखील देऊ शकतो आणि नागरिक इथं मोटरसायकलच्या नंबर सहित किंवा गाड्याच्या नंबर सहित आम्ही इथून निगराणी त्यांची करू शकतो.
म्हणजे अंबाजोगाई शहराचं जे काही कंट्रोलिंग आहे ते आपण अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशन मधून करू शकतात किंवा ज्या काही हालचाली आहेत त्या हालचालीवर आपलं लक्ष असणार.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
गणेश भक्तांना काय आव्हान असणार?
गणेश भक्तांना आव्हान हेच आहे की आपण गणेश उत्सव हा पारंपरिक पद्धतीने साजरा करावा. कुठलीही संशयित वस्तू, व्यक्ती आपल्या आजूबाजूला आढळून आल्यास त्या तात्काळ पोलिसांना कळवावे. रस्त्यावर पेंडाल लावू नयेत, परवानग्या वेळेत घ्याव्यात, तसेच महिलांची मुलांची काळजी घ्यावी आणि आपण ज्या ठिकाणी पेंडॉल टाकणार आहात, ज्या ठिकाणी बाप्पाचे मूर्ती हे करणार स्थापित करणार आहात त्या ठिकाणी कुणी पत्ते, जुगार, दारू सारखे प्रकार करू नयेत या प्रकारचे आवाहन करतो मी आणि सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.